नमस्कार सर.
नमस्कार.
मी डॉक्टर नयन भादुले राजमाने लातूरहून आली. आज आम्ही इथं प्रार्थना फाउंडेशनला भेट देण्यासाठी आलो. त्याचं एक विशेष कारण म्हणजे अनु मोहिते आणि प्रसाद मोहिते यांना सन्मानित करण्यासाठी, कपिल धारेश्वर प्रतिष्ठानचा पुरस्कार देण्यासाठी आम्ही पूर्ण टीम आमची इथं आलेली आहे. आणि हा परिसर पाहत असताना आम्ही पाहिलं की आपलाही इथे एक उपक्रम सुरू आहे. तर आपण आपल्या मुलाच्या वाढदिवसाच्या निमित्ताने इथे काहीतरी एक सामाजिक उपक्रम राबवला. तर मला आपला एक तर थोडक्यात परिचय आणि थोडंसं आपली प्राथमिक माहिती आपण द्यावी आणि त्यानंतर आपली इथे येण्याची भावना पण व्यक्त करावी.
नमस्कार, मी राजेश सुभाष यमपुरे, प्रॉपर सोलापूरचंच आहे. मी परिमंडळ अधिकारी म्हणून सोलापूर या इथं कार्यरत आहे. तर या फाउंडेशनचं काम पाहत असताना मी जवळजवळ वर्षापासून पाहतो आहे. त्या फाउंडेशनचे प्रत्येक वेळेस मला क्लिप वगैरे येतात आणि आमचे मित्र सर्कल मंडळी आहेत जे या माध्यमाशी जोडलेले आहेत. तेव्हा बघत असताना असं वाटलं की आपण कुठंतरी ह्यांना मदत केली पाहिजे. आणि हे बरेच असं वयस्कर लोक आहेत जे लोकांना आज कोणी काही एक क्लिप अशी पाहिली होती मी, ज्या ठिकाणी आईवडील स्वतः मयत झाल्यानंतर देखील तिथं त्यांचे पा पा पालक वगैरे जे काही त्यांचे मुलं वगैरे आहेत ते पोचू शकले नाहीत.
अगदी.
पण या सगळ्या गोष्टीमध्ये त्यांनी पुढाकार घेऊन पुढं जाऊन हे सगळ्या गोष्टी करतात. आज एवढ्या धावपळीच्या जीवनामध्ये, पळापळीच्या जीवनामध्ये इतकं सारं स वेळ काढून वयस्कर लोकांना पाहणं करणं इथे not a joke. या त्या घरातल्या लोकांसाठी पण काही गोष्टी ह्या अशक्य झालेल्या आहेत.
अगदी.
पण या फाउंडेशनचं काम पाहत असताना कुठंतरी मला बी वाटते की आपण बी कुठंतरी काहीतरी केलं पाहिजे.
होय.
मी जवळजवळ माझ्या आईवडिलांपासून वयाच्या वीस बावीस वर्षापासून वेगळा आहे. म्हणजे माझे आईवडील मयत झाले तेव्हापासून मला बी कुठंतरी एक छत्र हरवल्यासारखं आहे.
हां.
त्या माध्यमातून इथं आल्यानंतर की कुठंतरी मला एक जिव्हाळा वाटला की हे सर्वांना बघून सगळं पाहून मला इच्छा बऱ्याच दिवसापासून होती आणि त्या माध्यमातून मी माझे एक सामाजिक कार्य यापुढे बी करत राहिलेलं आहे आणि आता इथनंही अजून मी पुढं करत राहीन.
अगदी.
मला मॅडमनी विचारल्यानंतर दोन शब्द बोलण्याची संधी दिली, त्याबद्दल मी त्यांचे धन्यवाद.
अगदी. धन्यवाद सर. खूप छान वाटलं, कारण आम्ही हे सगळं निरीक्षण करत होतो की आपण मुलांसाठीच्या त्यांचे सगळे सामान ठेवण्यासाठीच्या पेट्या पण दिल्या किंवा त्यांना खेळण्यासाठीचे बॅट बॉल असेल किंवा त्यांना पांघरण्यासाठीच्या चादरी असतील. आम्ही आत्ता त्याच्यापूर्वीच परिसर पाहत असताना रूममध्ये पाहिलं की अनेक ठिकाणी त्यांना म्हणजे बॅग दिलेल्या आहेत, स्कूल बॅग दिलेल्या आहेत किंवा गाद्या आलेल्या आहेत.
दिलेलं
तर अशा प्रकारची मदत आपण करू शकतो.
करू शकतो.
माझा हाच उद्देश आहे हे करण्यामागे की अशी आणखीन समाजामध्ये काही लोक असतील की जे हे सगळं पाहिल्यानंतर त्यांनाही वाटेल की अरे चला आपणही काहीतरी तिथं द्यावं आणि एक हातभार लागेल यांच्या कामासाठी.
पुढं केलं पाहिजे.
ह्याच्यासाठीच मी आपल्याला बोलतं केलं आणि आपण दोन शब्द बोललात, आमच्याशी संवाद साधलात, त्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद.
हो. धन्यवाद.
धन्यवाद.